Ramnavami आणि भाजपच्या स्थापना दिनाच्या आमदार Ravindra Chavan यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. भाजपचा स्थापना दिन आणि रामनवमी एकाच दिवशी येणं हा एक दैवी योग असल्याचं म्हणावं लागेल, असं ते म्हणाले. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात विकसित Maharashtra घडवण्यासाठी सर्वांना भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलं.
रामनवमी आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रामनवमी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस एकत्र येणं हा दैवी योगच आहे. आणि आपल्याला सर्वांना मला सांगायला आनंद होतो, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात विकसित Maharashtra तुम्हाला आम्हाला सर्वांना घडवायचा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.